बायकॉट तुतारी मी कायम सांगितलेलं आहे माझी जालन्याची पत्रकार परिषद मग निवडणुकीचा बंद व्हायचा अगोदर दोन दिवस मी जालन्याच्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की दगडापेक्षा वीट मौ म्हणून ओबीसी बांधव विटेला मतदान करतील पण दगडाला अजिबात नाही मग त्यावर मी सांगितलं होतं बायकॉट तुतारी नमस्कार पी डिजिटलच्या इलेक्शन स्पेशल कव्हरेजमध्ये आपलं स्वागत आपल्यासोबत आता आहेत ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके सध्या जो कल आहे तो पाहून ॲक्च्युली तुम्हाला त्यांचा चेहरा पाहिल्यावर कळू शकतं कदाचित की कल पाहून काय वाटतं तुम्हाला हा कल कायम राहील असं वाटतं हा कल कायम राहील मी कालच खाजगी वृत्तवाहिन्यांना सांगितलेलं होतं की या महाराष्ट्रामध्ये हरियाणा पॅटलचा प्रभाव इन्फ्लुएन्स हा दुपटीनं दिसेल कारण मी ग्रामीण भागात फिरलो आहे वाड्या वस्त्यांवर फिरलो आहे हर एक माणसांपर्यंत पोहोचलो आहे मी अक्षरशः बाय रोड जिथं चाहला जरी थांबलो तरी तिथला मी आढावा घेतला होता मी बैठका घेतल्या अनेक अनेक सभा घेतल्या मी गेल्या आठवड्याभरापासून अनेक अनेक वेळा मी महाराष्ट्रात मीडियासमोर सांगितलं की महाराष्ट्रामध्ये असं असं होईल तर ही हा कल हा अजून प्रभावी दिसेल अजून जर जस जसे कल हाती येतील hmm. तस तसे या महाराष्ट्रामधलं वातावरण स्पष्ट होत जाईल तुम्हाला असं वाटतं का की जरांगे पाटलाने कुठेतरी निवडणुकीतनं म्हणजे निवडणूक लढवणार होते वगैरे ती माघार घेतली तर त्याचा पण हा थोडाफार प्रभाव आहे असं वाटतं तुम्हाला नाही प्रभाव मुळातच नव्हता लोकसभेलासुद्धा नव्हता दलित आणि मुस्लिम मतांचं झालेलं कॉन्सन्ट्रेशन आणि भाजपच्या विरोधामधला अँटी इन कपट या जोरावरती खरं तर महाराष्ट्रामधले कल बदललेले होते पण आत्ताचं लोकसभा निवडणुकीनंतर जे आरक्षणासंदर्भात जे काही वातावरण निर्माण झालं विशेष करून मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र खानदेश मुंबई परिसर या परिसरामध्ये ओबीसी हा कमालीचा कॉन्सन्ट्रेटेड झालेला गा दिसला गावोगाव आम्ही जिथं गेलो तिथं जिथं पर्याय देता आला नाही ओबीसीला किंवा प पर, ओबीसीचा पर्यायच नव्हता त्यामुळे आपण कुणाला मतदान करायचं तर एकशे तीस जागावर नैनाट करू बिमोड करू म्हणणाऱ्या जरंगे पाटलांना हे उत्तर आहे कारण ओबीसी एकत्र आला तर काय घडू शकतं आणि निकाल काय येऊ शकतात हे आज महाराष्ट्र पाहिल तुम्हाला असं वाटतं का हाके साहेब की हे तर राहायचं आहे मराठा ओबीसी जरांगे पाटील लक्ष्मण हाके पण कुठंतरी बटेंगे तो कटेंगे एक है तो सेफ आहे ही घोषणा पण जो सर्वसामान्य मतदार आहे सर्व, मत सर्व समाजाचा किंवा हिंदू मतदार ज्याला म्हणूया आपण तर त्याच्यावर पण याचा थोडाफार परिणाम झाला असं वाटतं शहरी भागामध्ये त्याचा परिणाम असेल पण ग्रामीण भागामध्ये जो परिणाम होता तो ओबीसी वर्सेस मराठा आणि mm. ओबीसी बांधवांनी कमालीचं सावधानतेनं मतदान केलेलं आहे प्रचंड सावधानतेनं मतदान केलेलं आहे गावोगाव जाऊन एखादा उमेदवार आवडो अथवा न आवडू mm. उमेदवाराबद्दलची नाराजी त्यांनी कधी त्या व्यक्त केली नाही आम्हाला देवेंद्र फडणवीस असोत किंवा mm. महायुती mm. असो आपल्याला या लोकांना येऊ द्यायचं नाही आणि यामध्ये आम्ही सक्सेस झालो आहे येऊ द्या मी बायकॉट तोतारी मी कायम सांगितलेलं आहे माझी जालन्याची पत्रकार परिषद निवडणुकीचा बंद व्हायचा अगोदर दोन दिवस मी जालन्याच्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की दगडापेक्षा मऊ म्हणून ओबीसी बांधव विटेला मतदान करतील पण दगडाला अजिबात नाही मग त्यावर मी सांगितलं होतं बायकॉट तुतारी तुतारीला मतदान ओबीसीनी करायचं नाही जर केलं तर दोन हजार चोवीस नंतर ओबीसीचं शिक्षण आणि नोकऱ्यामधलं सुद्धा आरक्षण संपलेलं असेल ही भावना आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक ओबीसी बांधवापर्यंत पोहोचवण्यात सक्सेस झालो बरं तुम्ही पर्टिक्युलरली असा कुठला मतदारसंघ असा फोकस ठेवला होता का की किंवा काही नेते त्यांना असं तुम्ही केंद्रस्थानी ठेवून तुमचा प्रचार आखला होता आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघ आहेत काही ठिकाणी डायरेक्ट सभा घेतल्या काही ठिकाणी मी वंचितच्या पण सभा घेतल्या काही ठिकाणी इनडायरेक्ट ज्या बैठका केल्या त्या बैठकांच बैठका आम्हाला खूप महत्त्वपूर्ण ठरल्या तशी त्या उमेदवारांची पण विनंती होती की जाहीर सभा घेण्याऐवजी तुम्ही बैठक घ्या मग त्यामध्ये सांगली शहर असेल मिरज शहर असेल त्यामध्ये जत असेल त्यामध्ये अगदी कवटेमंका तासगावसुद्धा अगदी मग मराठवाड्यात जायचं म्हटलं तर घनसावंगी मतदारसंघ असेल आपलं टार्गेट एक होतं की रोहित पवार पडले पाहिजेत राजेश टोपे पडले पाहिजेत इव्हन तो अभिजित पाटील नव्यानं आलेला mm. तो पडला पाहिजे असं आमचं एक टार्गेटेड काम होतं mm. अगदी उत्तम जानकरांच्या विरोधामध्ये सुद्धा मी बैठका घेतलेल्या आहेत कारण उत्तम जानकर नेते आमचे आहेत mm. चळवळीतले आहेत पण ते उभे राहिले तो तारीवरती mm. हा हा मेसेज महाराष्ट्रामध्ये चुकीचा गेलेला होता त्यामुळे आम्ही महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं ओबीसी बांधवांना आम्ही ओबीसी बांधवांना आम्ही आव्हान केलेलं होतं आणि ते आव्हान कुठंतरी ओबीसी बांधवांनी मतदान रूपी म्हणजे बॅलेटमध्ये दाखवलेलं आहे असं मला वाटतं बरं आपण पुन्हा हकेंसोबत पुन्हा आपण गप्पा मारणारच आहोत दोन तासात आणखी निकाल आणखी स्पष्ट होतील त्यावेळेस आपण हके साहेब भेटूया आणि बोलूया तुर्तास धन्यवाद संदीप रामदासी एबीपी माझा मुंबई एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट